नमस्कार बबलू चाचा, आता बकासूरची दुसरी शर्यत जमली आहे.
हो.
कोणासोबत जमली आहे?
कायला माहीत नाही मला काय कोणावर काय मला ते बैल काय नाही
ओके, आणि पायरा कोण आहे आता बकासूरचा? माणिकच आहे का परत?
हां, माणिक आहे, माणिक.
ओके ओके. पहिल्या शर्यतीत दादा नक्की काय झालं?
गाडीच नाही पळाली.
ओके ओके दादा, नक्की आता परत कमबॅक करा.
खूप झाले. हां.
आणि दादा, याच्या पुढचं घाटावरचं नियोजन कधी आहे आता?
बघू, अजून काय नाही झालेलं नाही नियोजन, आता बघू, आता करू अजून काय आता इथनं गेल्यानंतर.
बरोबर बरोबर, ठीक आहे दादा, शर्यतीसाठी शुभेच्छा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ बकासूरच्या पहिल्या हारनंतर केला गेला आहे. आणि मित्रांनो, कुठेतरी मोहिल शेठ धुमाल एका मुलाखतीमध्ये बोलले होते की ज्या दिवशी बकासूरचे हार होते, ज्या दिवशी त्याच्या अंगावरती गुलाल पडत नाही, तेव्हा बैलाला खूप राग येतो, बैल कोणाला जवळ येऊन देत नाही. आणि त्याचं उत्तम उदाहरण मित्रांनो तुम्ही समोर बघताय. आणि मित्रांनो, सप्त हिंदकेसरी bakasur जरी आज त्याच्या दोन हार झाल्या तरीसुद्धा पुढच्या मैदानात सप्त हिंदकेसरी bakasur हा त्याच्या पळाने सर्वांना उत्तर देणारच. म्हणून मित्रांनो, महाराष्ट्रभर आज महाराष्ट्राच्या बाहेर, भारताच्या बाहेर बकासूरचे फॅन्स का आहेत? तर मित्रांनो, bakasur कमबॅक हा दाखवतोच आणि मोठा कमबॅक दाखवतो. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा आणि आपल्या सप्त हिंदकेसरी बकासूरसाठी सर्वांनी एक कमेंट करा, कारण सप्त हिंदकेसरी bakasur हारला काय जिंकला काय, आपला कालीज म्हणजे सप्त हिंदकेसरी bakasur. तर मित्रांनो, नक्की व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.